हिंदी भाषेच्या सक्तीचा निर्णय घेतला होता परंतु महाराष्ट्रातील तमाम मराठी प्रेमी जनता यांनी पूर्ण राज्यभर काल त्या जी आरची होळी केली सरकार नरमलं सरकारला नमती भूमिका घ्यावी लागली कारण मराठी प्रेमीचा जी उद्रेक बघितला त्यांना त्यांचा निर्णय मागं घ्यावा लागला आज छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी तमाम मराठी प्रेमींच्या वतीनं या ठिकाणी पेडे वाटून व फटाके फोडून आम्ही या ठिकाणी अनोदुसरा साजरा केला जी परिपत्रक जी आर जी आर रद्द झाल्याचा परिपत्रक निघाले तुम्ही त्यांनी सांगितलं की समितीने मिलेली आहे पण त्या समितीने आम्ही आहे की काल हा जी आर रद्द झालाय आणि तो जी आर रद्द केल्याशिवाय तमाम स्वस्थ बसणार नाही जी समिती आहे त्या समितीला आम्ही या महाराष्ट्रामध्ये कामकाज करू देणार सरकारकडे असलेलं पाचवी बहुमत पाहता आणि शक्तीपीठ सारख्या महामार्ग होणार नाही म्हणणार सरकार परत शक्तीपीठचं भूसंपादन करत आहे तुम्ही सरकारच्या या निर्णयावर विश्वास ठेवाल का सरकारला काल सरकारने फक्त चुलूक बघितली त्याची यारची होळी केलेली सगळ्या पूर्ण मराठी प्रेमींनी जर हा निर्णय लादण्याचा सरकारचा प्रयत्न जर केला तर हा महाराष्ट्र परत एकदा मराठी प्रेमी पेट्रेशन बसणार नाही